मणिपूर चक्रावर आपण ध्यान करणार आहोत. शरीरामधले तिसरे चक्र मणिपूर चक्र, याच्यावर दोन्ही हात ठेवायचे. सुंदर पिवळा प्रकाश बघण्याचा प्रयत्न करा. कल्पना करायची आहे प्रत्येक श्वासासोबत पिवळा प्रकाश आतमध्ये येतोय. शरीराच्या आतमध्ये पिवळा प्रकाश वाढताना दिसत आहे. पूर्ण लक्ष मणिपूर चक्रावर घेऊन या. पिवळ्या प्रकाशामध्येच मणिपूर चक्राला बघा. अग्नितत्व, सूर्यतत्व, पिंगळा नाडी. सूर्यनारायणांचे खूप आभार मानायचे, ज्यांच्याद्वारे आपल्या शरीराला उष्णता मिळत आहे. हातातनं वाहणाऱ्या रेकीकडे सगळ्यांनी लक्ष द्या. लख्ख पिवळा प्रकाश मणिपूर चक्रावर पडलेला आहे. अन्नमय कोशामधला प्रत्येक अवयव, लिव्हर, दोन्ही इंटेस्टाईन, पँक्रियाज अग्नितत्वाद्वारे अगदी व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार मानायचे प्रत्येक अवयवाचे. आपण आपल्या अग्नितत्वाची खूप काळजी घेत आहोत. खूप विचारपूर्वक आपण अन्न ग्रहण करत आहोत. panchtatवांनी तयार झालेले हे शरीर, त्यातला महत्त्वाचा कोश म्हणजे अन्नमय कोश. सक्षम अन्नमय कोशाचे आभार मानायचे.
आरोग्याची देवता सूर्यनारायणांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. सावकाश दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवायचे. आपल्या कल्पनेतनं सुंदर पिवळा प्रकाश स्वाधिष्ठान चक्रावर बघा. जलतत्वाशी संबंधित स्वाधिष्ठान चक्र, जलतत्वाद्वारे शरीर शुद्धीकरणाची प्रक्रिया स्वाधिष्ठान चक्रामधल्या प्रत्येक अवयवाद्वारे अगदी उत्तमरित्या सुरू आहे. खूप आभार मानायचे सक्षम स्वाधिष्ठान चक्राचे, अग्नितत्व, सूर्यतत्व, सूर्यग्रहाचे खूप आभार मानायचे. खोल श्वास घ्यायचा. मणिपूर चक्राचा beej mantra रमचं उच्चारण करायचे. रम रम रम. पिवळा प्रकाश म्हणजे सूर्यतत्वाचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहे. त्याद्वारे प्रत्येक ग्रंथी, प्रत्येक नवनिर्मित झालेल्या पेशी, प्रत्येक अवयवांना ऊर्जा मिळतीये. खूप आभार सक्षम स्वाधिष्ठान चक्राचे रमद्वारे. रम रम रम.
सावकाश दोन्ही हात मूलाधार चक्रावर ठेवा. गुदद्वारला आत ओढून घ्या. जिथे तुम्हाला ताण जाणवतोय तिथे आहे मूलाधार चक्र. जाणीवपूर्वक पाठीचा कणा ताठ ठेवा. पृथ्वी तत्वाशी संबंधित मूलाधार चक्र. या देहरूपी मंदिरामध्ये आपण सुरक्षित आहोत ही भावना जास्तीत जास्त दृढ होत आहे. मूलाधार चक्राला आपण रेकी देत आहोत. रक्तधातूमध्ये असलेले कॅल्शियम अगदी व्यवस्थित आहे. या पवित्र धरणी मातेशी आपला असलेला संबंध दिवसेंदिवस दृढ होत आहे. शरीराचा मूळ आधार असलेले मूलाधार चक्र, त्यातला प्रत्येक अवयव उत्तमरित्या काम करत आहे. या Brahma muhurat वर सगळ्या चांगल्या शक्तींचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार या चांगल्या शक्तींचे. बीजाक्षर रमद्वारे. रम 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 सावकाश दोन्ही हात दोन्ही मांड्यांवर ठेवा. पिवळ्या प्रकाशामध्ये प्रत्येक अवयवाला बघा. त्याद्वारे आपण अग्नितत्व सक्षम करत आहोत. दोन्ही हातांमधून भरभरून ऊर्जा वाहतीये, त्या ऊर्जेकडे लक्ष द्या आणि रमचं उच्चारण करा. रम रम. प्रत्येक अवयव उत्तमरित्या काम करत आहे. प्रत्येकाचे खूप आभार. सावकाश दोन्ही गुडघ्यांवर हात ठेवायचे. कल्पनेतनं गुडघ्यांवर ओम काढा, रम काढा, रेकीचे चिन्ह काढा. पारंपरिक रेकी चिन्हांचे खूप आभार. अग्नितत्व उत्तमरित्या काम करत आहे. प्रत्येक क्षणाला अग्नितत्वाचे खूप आभार. रमद्वारे रम रम. सावकाश दोन्ही हात गुडघ्याच्या खाली ठेवायचे. नवनिर्मित झालेल्या पेशी, प्रत्येक लिगामेंट, प्रत्येक हाडांना आपण ऊर्जा देतोय, जिच्यामध्ये खूप शक्ती आहे. खूप आभार. रमद्वारे रम. रम. सावकाश आणि प्रेमाने आपल्या घोट्यावर हात ठेवा. सक्षम घोट्याचे खूप आभार. रमद्वारे रम.
रम. सावकाश तळपायांवर दोन्ही हात ठेवा. कल्पनेतनं रेकीचे चिन्ह तळपायांवर काढा, ओम काढा, रम काढा. पारंपरिक रेकी चिन्हांचे प्रत्येक क्षणाला आभार. रमद्वारे रम रम. सावकाश दोन्ही हात अनाहत चक्रावर ठेवा. सुंदर पिवळा प्रकाश अनाहत चक्राच्या ठिकाणी बघा. सुंदर पिवळ्या प्रकाशामध्ये महादेवांची पिंडी बघण्याचा प्रयत्न करा. त्या पिंडीला डोकं टेकवून मनापासून नमस्कार. शिवतत्वाचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत या वैश्विक शक्तीद्वारे. खूप आभार सक्षम आणि चांगल्या हृदयाचे. रमद्वारे रम रम रम. सावकाश डावीकडे दोन्ही हात ठेवा. सूक्ष्म हालचाली आपल्या हृदयामध्ये होत आहेत, त्याकडे बघण्याचा प्रयत्न करा. आपल्या कल्पनेमधनं सुंदर पिवळा प्रकाश अंतरंगामध्ये बघण्याचा प्रयत्न करा. एक असा प्रकाश ज्याद्वारे आंतरिक शुद्धता, बाह्य शुद्धता होत आहे. अंतरंगामध्ये चांगलेच भाव उठत आहेत.
खूप आभार सक्षम हृदयाचे, चांगल्या भावनांचे. रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया वायुतत्वामार्फत सक्षम हृदयाद्वारे व्यवस्थित सुरू आहे. प्रत्येक क्षणाला प्राणवायूचे खूप आभार रमद्वारे. रम रम. सावकाश दोन्ही हात उजवीकडे ठेवा. या ब्रह्मांडामधली सगळ्यात चांगली शक्ती जिच्यामध्ये खूप ऊर्जा आहे आपल्या सक्षम फुफ्फुसांपर्यंत पोहोचत आहे. त्यातले अग्नितत्व उत्तमरित्या काम करत आहे. खूप आभार सक्षम दोन्ही फुफ्फुसांचे रमद्वारे. रम रम. सावकाश विशुद्ध चक्रावर दोन्ही हात ठेवा. आपल्या स्वतःवर लख्ख असा पिवळा प्रकाश बघण्याचा प्रयत्न करा. आपल्या स्वतःशी संबंधित विशुद्ध चक्र. शारीरिक, मानसिक, भावनिक दृष्ट्या आपण खूप सक्षम झालेलो आहोत. वैश्विक शक्तीचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. खूप आभार रमद्वारे. रम रम.
सावकाश दोन्ही हात मानेच्या मागच्या बाजूने ठेवा. माकड हाडाच्या आतमध्ये असलेली सुषुम्ना नाडीवर सातही चक्र विसावलेली आहे. लख्ख पिवळा प्रकाश प्रत्येक चक्रावर पडलेला आहे. प्रत्येक चक्र उत्तमरित्या काम करत आहे. प्रत्येकाचे आभार रमद्वारे. रम रम सावकाश दोन्ही दंडांवर हात ठेवा. सक्षम दंडांचे आभार रमद्वारे. रम रम. हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या. सावकाश दोन्ही मनगटांवर हात ठेवा. कल्पनेतनं तळ हातावर ओम काढा, रम काढा, रेकीचे चिन्ह काढा. या पारंपरिक रेकी चिन्हांद्वारे आपले आत्मिक बळ वाढलेले आहे, antarik Shakti वाढलेली आहे. सूर्यग्रहाचे खूप आभार. त्यांच्या कृपा आशीर्वादामुळे आपला प्रत्येक अवयव उत्तमरित्या काम करत आहे. खूप आभार सक्षम दोन्ही हातांचे. रमद्वारे रम रम. सावकाश दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवा. पवित्र आत्म्याशी संबंधित आज्ञाचक्र.
सगळ्या दैवी शक्तींचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहे या Brahma muhurat वर. पवित्र आत्म्याद्वारे शिवतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. पिवळा प्रकाश आज्ञाचक्रावर बघण्याचा प्रयत्न करा. आज्ञाचक्रातला प्रत्येक अवयव अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. खूप आभार प्रत्येक अवयवाचे रमद्वारे. रम रम सावकाश दोन्ही हात डोक्याच्या दोन्ही साईडने ठेवा. चांगलेच विचार आपल्या डोक्यामध्ये येत आहेत. चांगल्या विचारांचे आभार रमद्वारे. रम सावकाश दोन्ही कानांवर हात ठेवा. चांगले स्तोत्र, चांगले मंत्र, चांगल्याच गोष्टी आपण श्रवणशक्तीद्वारे ऐकत आहोत. चांगल्या श्रवणशक्तीचे आभार रमद्वारे. रम रम चांगल्या श्रवणशक्तीचे आभार. सावकाश सहस्त्रहार चक्रावर दोन्ही हात ठेवा. लख्ख पिवळा प्रकाश टाळूच्या ठिकाणी पडलेला आहे. पवित्र आत्म्याद्वारे शिवशक्तीशी आपण एकरूप होत आहोत. प्रत्येक क्षणाला शिवशक्तीचे खूप आभार. रमद्वारे. रम रम रम. अग्नितत्व अगदी व्यवस्थित काम करत आहे. सावकाश दोन्ही हात डोक्याच्या मागच्या बाजूने ठेवा. चांगल्या विचारांद्वारे, चांगल्या कृतीद्वारे वैश्विक शक्तीचा आशीर्वाद भरभरून आपल्याला मिळत आहेत. खूप आभार तीक्ष्ण बुद्धिमत्तेचे रमद्वारे. रम रम. सावकाश दोन्ही हात समोर घ्या. सुंदर पिवळा प्रकाश शरीराच्या भोवती बघा. अग्नितत्व उत्तमरित्या काम करत आहे. अग्नितत्वाचे खूप आभार. दोन्ही हात सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत घेऊन या. या मनुष्य योनीला मनापासून नमस्कार करा. ओम त्रिशूल स्वस्तिक ह्या सुरक्षा कवचमध्ये स्वतःला बघा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. रेकीच्या पांढऱ्या स्वच्छ प्रकाशात स्वतःला बघून डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. पाण्याच्या ग्लासवर ओम काढा. बीजाक्षर रम काढा. चोकुरे काढा. चोकुरे चोकुरे चोकुरे. खूप आभार या पारंपरिक रेकी चिन्हांचे, सगळ्या शुभ चिन्हांचे, या पवित्र Brahma muhurat चे खूप आभार. तुमच्या सगळ्यांचे खूप आभार. वैश्विक शक्तीचे आशीर्वाद आपल्याला आणि आपल्याद्वारे इतरांना भरभरून मिळत आहे. दत्तगुरु माऊलींची कृपा आपल्यावर आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ह्या क्षणाचे खूप आभार.
या सुंदर आवाजाचे खूप आभार. प्रत्येक गोष्टीचे आभार. त्याद्वारे या ब्रह्मांडातल्या सगळ्या शक्तींचे आशीर्वाद भरभरून आपल्याला मिळत आहे. प्रत्येकाचे खूप आभार. सगळ्यांना आजचा दिवस भरभरून आशीर्वाद पूर्ण जाऊ दे, सगळ्यांचे कल्याण होऊ दे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.